नाव काय बाबा तुमचं?
शिरीष मांजरेकर.
गाव कोणतं?
इथेच वडारवाडी, पुणे.
होय. कधीपासून ही लंगोटे विकता तुम्ही?
हे झाले सात आठ वर्ष झाले.
होय.
सात आठ दहा वर्ष झाले.
हा का? काय काय ब- आनंद काय आहे यात बनवण्यासाठी तुम्हाला?
आपले पैलवानसाठी, पैलवानासाठी बनवतो आपण.
हा का?
हां, आनंद आहे त्यातच. लांब लंगोट दोन्ही बनवतो, लांगही बनवतो लंगोट.
हा. पहिलवान खुश होत असतील लंगोटी घेऊन आले तुम्ही नंतर.
हां,
कुठं कुठे जाता लंगोटी द्यासाठी?
पुण्यात ते सगळे तालमीत, पुण्यामध्ये जेवढी तालीम तेवढी.
तुम्ही विकता सगळीकडं?
हां हां,
चालत जाता का गाडी?
बस.
बसने?
बस नाही. हां हां, बस नाही.
बसने प्रवास करता लंगोटी? ती शिवाय किती दिवस लागते एक लंगोट?
एक लंगोट शिवायला वीस पंचवीस मिनटं लागतात. हे लंगोट शिवायला. लांब शिवायला मात्र चार पाच तास लागतात.
हा. ते किती तुमची एका दिवशी किती ख खरेदी होती लंगोटाची?
हे ज पंधरा वीस लंगोट रोज शिवतो मी.
हा.
एक दिवस कापायची, एक दिवस शिवायला जा शिवायचं, एक दिवस जायचं विकायला, असं.
हा का? बरं बरं. थांबा. बाबा, तुम्ही आज लंगोट विकाय आलाय. माझं मी पण मी Kiran Bhagatचा फॅन आहे. तुम्ही तिथं बसल्याला दिसला. मग Kiran Bhagat पहलवान बाबतीत काय सांगू शकता का तुम्ही? कसं आहेत पहलवान ते?
स्वभाव लय भारी त्यांचा.
हा.
मी तर तालमीत आलो की पहिलं आपल्याला नमस्कार करणार व्यवस्थित.
ओके. पहिला नमस्कार करता का त्यांना आल्या?
हां हां, आले की दिसतं की लगेच नमस्कार असं आहे.
आवाज येत नाही, जोरात बोला.
भगत पहिला लय भारी.
हा का? हा, त्यांच्या स्वभावावरूनच दिसतंच. मी पण त्यांचा खूप मोठा फॅन आहे.
हम्म.
तर तुम्हाला काय वाटतं अजून काय?
मस्त आहे खूप.
मस्त आहे. कधी गावा फिवायला जाता का नाही तुम्ही? नाही का?
नाही, पुणे सोडून गेलो नाही जास्त कुठं.
हा. रोज असंच फिरत असता का तुम्ही?
रोज म्हणजे आठवड्यात एकदा दोनदा, सारखं नाही.
हा. होय. बरं बरं, चालेल.